आमचा 1 तारखेपासून या मुलांचं आंदोलन सुरू झालं आणि त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, म्हणून आम्ही याला सहज विचारायला आलो. 12 तारखेला कलेक्टर आणि कमिशनर मॅडमला भेटलो. त्यांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब ही बाब सरकारचे निदर्शनास आणू, तेव्हा आम्ही काही मार्ग काढणार. परंतु 12 तारखेला जेव्हा आम्ही निवेदन दिलं, सांगितलं 20 तारखेपर्यंत जर तोडगा निघाला नाही तर याच्यावरती आम्ही पुढची आंदोलनाची दिशा ठरवू. परंतु कोणी विचारायला सुद्धा आलं नाही या मुलांना आणि म्हणून आम्ही 21 तारखेपासून सबंध महाराष्ट्रामध्ये चक्काजाम केला. त्याच्यामध्ये ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी नाक्यावरती नॅशनल हायवे बंद झाला होता. इकडे मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण वाहतूक पेठ रस्ता असेल किंवा सुलताना रस्ता असेल, दिंडोरी रस्ता असेल, हे सगळे रस्ते लॉक झाले होते. आणि नंतर आम्हीच विचार केला की त्याच्यामध्ये दुधासारखा म्हणजे नाश्ता नाशिवंत पदार्थ आहे, भाजीपाला आहे, म्हणून आम्ही परवाच्या दिवशी ते सगळे रस्ते मोकळे केले. परंतु अद्यापर्यंत सरकारकडून कुठलाही प्रतिसाद आणि म्हणून आम्ही 22 तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलो आणि आम्ही दोघे तिघे पण डायबिटीज पेशंट आहोत. त्यानंतर एक बीपीवाला आहे, तरी आम्ही ह्या मुलांसाठी आणि आदिवासींच्या पेसा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो. आणि आता आम्ही असं ठरवलंय, जोपर्यंत सरकार निर्णय लावत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. अधिकारी पण भेटायला आला नाही तर काय पक्षाचा काय संबंध, शासनाचा नाही, प्रशासनाचा नाही, कोणी आला. आणि म्हणून आमचं उद्याला सबंध महाराष्ट्राला आम्ही हात दिलेले आहे की जेवढे कोणी आदिवासी असतील आणि आदिवासी बद्दल त्याला आस्था आहे, आदिवासीचे अधिकार आणि त्यांचे जे काही योजना आहे त्या अधिकारांना मिळण्याची आदिवासींना मिळली पाहिजे अशी त्याची भावना आहे. त्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातून सगळे आदिवासी इथे जमा झाले पाहिजेत, एकदा आपली पण ताकद दाखवून दिली पाहिजे अशा प्रकारचं आवाहन केलंय. आम्हाला वाटतंय की आम्ही आवाहन केलंय 20-25 हजार लोक येतील अशा प्रकारची आमची कल्पना होती, परंतु आज जेव्हा आम्ही पाहतोय त्या ठिकाणी उद्याला 1.5 ते 2 लाख लोक हे इथं हजर होणार. आणि जर सरकार तरीही काही पाहणार नसेल तर आम्ही लोकांना आताच इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, 3-3 4-4 दिवसाच्या भाकरी आणि अन्न शिजवून आणा. सरकारने जर ऐकलं नाही तर इथंच बसायचं आणि नॅशनल हायवे बंद करून द्यायचं. आणि संबंध नाशिकचे सरकारी ऑफिसेस आहेत ते पण बंद करण्याची तयारी आपण करतो. सगळ्या महाराष्ट्रातून येणारे सगळे आदिवासी लोक आहेत हे सगळे सगळे तपोवनला येऊन आणि तिथे एकत्र होतील. तपोवनहून आल्यानंतर साधारणतः 12 वाजेला तिथून रॅली सुरुवात होईल ती निमाणी मार्गे आज रविवार कारंजा, आपले पंचवटी कारंजा, रविवार कारंजा, त्यानंतर आपला महात्मा गांधीचा तिथला सिग्नल, मेहर सिग्नल आणि कलेक्टर ऑफिस कडून जो आदिवासी भवनवरती इथे येईल, इथं त्याचा सभेमध्ये रूपांतर होईल.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.